बरं, माझा एक अ, स्वतःचा सुद्धा प्रश्न आहे, की असं का होतं सर, की बिझनेस करताना युजुअली अ, मराठी माणसं काच मागे राहतात आणि का परप्रांतीय किंवा इतर लोक हे नेहमी बिझनेसमध्ये सक्सेसफुल ठरतात?
हं.
ह्यावर काय तुम्हाला वाटतं, काय असेल मत?
अच्छा, म्हणजे मराठी माणूस मागे पडतो असं तुम्हाला वाटतं?
असं अ, मला एक्झॅक्टली वाटत नाही.
अ, म्हणजे तुम्ही ऐकलंय. हां.
हो, अगदी.
नाही, हे बघ कसं आहे माहिती आहे का, आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे, की एक व्यक्ती आहे ती एकाच वेळेला तीन तीन कामं करते आणि दुसरी व्यक्ती त्याच वेळेला एकच काम करते.
हं. हं.
तर जी व्यक्ती एकच काम करते ना, ती आपल्याला निश्चितच सक्सेसफुल वाटेल.
हं, हं.
कारण एकच काम वाट्याला आलंय.
हं.
ते तुम्हाला कळणार नाही.
हं.
तर मी तुम्हाला सांगतो, की बघा ना कसं आहे की अ, आता गुजराती, मारवाडी किंवा उत्तर भारतीय समाज महाराष्ट्रामध्ये येतो. तो काही निसर्ग बघायला येतो, की तिकडे ढोकळा खाऊन कंटाळा आलाय तर इथं वडापाव खाऊया, असं काही नाही.
हं. <laughs> अगदी.
तो पैसे कमवायला येतो आणि पैसे कमवायला येतोय, तर त्याचा मेन फोकस कुठं असतो?
हं.
पैसे कमवणे.
हं.
बरं, कधी-कधी ते आपली फॅमिली घेऊन येत नाहीत, एकटे येतात.
हो, खरं आहे.
मग रविवारी त्यांना पार्टी करायला मित्र नसतात, कोण नातेवाईक नाही, कोणच नाही आहे.
जबाबदाऱ्या नसतात.
नाही आहे. मग अ, ते रविवारच्या दिवशी मग सुट्टी नाही घेत.
हं.
ते काम करतात आणि जिथे ओळखीचं नाही तिथे लाज कुठल्या कामाची?
खरं आहे. हो.
छोट्यातलं छोटं काम करतात आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता आपण गाडी घर का घेतो?
हां.
कारण कोणीतरी बघितलं पाहिजे. पण ह्यांच्या ओळखीचंच कोण नाही. आता मी मी जर परराज्यामध्ये गेलो आणि मला व्यवसायामध्ये खूप पैसे मिळाले, पण तिथे माझ्या ओळखीचा कोणच नाही.
हं. हं.
तर मी फॉर्च्युनर घ्यायचा विचार केला, का घेऊ? बघणारा कोण आहे? नारळवाला की टपरीवाला?
खूप खरं आहे.
बरोबर.
खरं आहे.
पण मी घेणारच नाही. मी पूर्ण गुंतवणुकीमध्ये पैसा टाकेल.
करेक्ट.
हे कसं आहे की चार चार घरं घेण्याची क्षमता गुजराती, मारवाडी किंवा उत्तर भारतीय समाजाची होते, तेव्हा कुठे हे एक घर घेतात.
हम्म.
मराठी माणसाचं उलटं आहे याच्या. मराठी माणूस इथे जन्मला, इथे सोयरेदारे, नातेवाईक सगळे.
हं.
मग छोट्यातलं छोटं काम करायला लाज वाटते आणि वाटू शकते आपल्या ओळखीचं असल्यावर.
अगदी प्र आणि ह्या ह्यावर प्रत्येकाचं वैयक्तिक मत आहे.
हां. हो, हो, वाटू शकते.
एखाद्याला वाटेल, एखाद्याला नाही वाटणार. सो हे
अ, रविवारची पार्टी करायला मित्र असतात, <chuckles> नातेवाईक सगळा परिवार असतो, तिकडे जाणं असतं, सण-सणावळ असते, संस्कृती असते, लग्नकार्याचे इन्व्हिटेशन असतात.
अगदी खरं आहे. अगदी. हं.
ते गुजराती, मारवाडी समाजाला कमी असतात.
हं.
आणि त्यात अ, सगळे ओळखीचे म्हणजे दिखावा आलाच. बरोबर ना? मग दिखावा आला म्हणजे गाडी घर घेतलीच पाहिजे.
अगदी हो. हो.
बरं, तुम्हाला इच्छा नाही घ्यायची, पण तुमची बायको मागे लागते ना, घे.
हो.
सचिन दादा चालत येताना दिसले, कोणतरी बोलतो, काय सचिन दादा चालत? सचिन दादा बोलतो, तुला काय झालं मी चालत आलो तर?
हं.
हां, येऊ दे पैसे, व्यवसायामध्ये दाखवतो तुला मी काय ते. मग व्यवसायामधून पैसे आले ना, का ह्याचा सचिन दादाचा एक भला मोठा व्हिडिओ येतो.
हम्म.
व्हिडिओ काय माहिती आहे का? स्टेटसला टाकण्यात या त्याला दाखवायला की सचिन दादा ते गेला बायकोला घेऊन शोरूममध्ये.
हं, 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 हं. हां.
शोरूममध्ये ॲग्रीमेंटवर साईन करतो.
हं.
गाडीचा पडदा मागे खेचला जातो. फक्त ॲक्टिंग असते, मागे खेचायला दीड हजार रुपये देऊन ठेवलेले असतात.
अगदी. हं. <laughs>
आणि मग नंतर काय, नारळ फुटला जातो, हार घातला जातो, भली मोठी चावी दिली जाते.
हं. हं.
सचिन दादाची गाडी जोमात, व्यवसाय गेला कोमात.
<laughs> क्या बात है सर.
हे होते नव्हते ते पैसे कुठे टाकले? गाडीमध्ये टाकले.
<chuckles>
मी नाही म्हणत की मराठी माणसाने चार चार घरं घेण्याइतपत व्यवसायामधून पैसे कमवले की एक घर घ्यावं. किमान दोन घर घेण्याइतपत पैसे मिळाले, घ्या ना एक घर, आणि एक घराचे पैसे तुम्ही व्यवसायामध्ये टाका.
खरं आहे. हं.
एकतर काय की हा स्पीड आहे ना मराठी माणसाने गाडी घर घेण्याचा आणि इतर खर्चाचा कमी केला ना, एकतर मराठी माणूस मागे नव्हता, तो दिसतो तसा, तो अधिक पुढे जाताना दिसेल.
हं. हं. हम्म, ओके. मग ह्या काही छोट्या-मोठ्या चेंजेस जर आपण आपल्या लाईफमध्ये आणल्या, तर नक्कीच जे आत्ता टॅगलाईन्स लागतायत आपल्यावर, की मराठी माणूस बिझनेसमध्ये मागे पडतोय किंवा अमुक-अमुक.
हां. हां. हं. त्या पुसल्या जातील, पुसल्या जातील, पुसल्या जातील.
अगदी. आणि मला असं वाटतंय की आपल्या ह्या पॉडकास्ट नंतर बदल घडेल सर असं मला.
हं, हं. घडला पाहिजे, घडला पाहिजे.
<chuckles>